पुढे पुढे जाईल ह्या गोष्टी असं वाटतं? याचा ह्याचं संस्कृतीचं कुठे राजकीय राजकारणात रूपांतरित होईल?
माहीत नाही.
याच अनुषंगाने मधल्या काळात खूप बातम्या यायच्या की राष्ट्रवादीच्या एकी एकत्रीकरणाच्या बातम्या, म्हणजे पवार साहेबांच्या वाढदिवसाला सगळे जाऊन भेटलेत नेते त्यांना, तिकडे त्यांच्या घरी गेलेत जाऊन, आणि वारंवार ही मध्ये मध्ये चर्चा येत असते. ह्या चर्चा फक्त चर्चा आहे, त्यांना काही तथ्य आहेत ह्याच्या मागे?
एक असं आहे की एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय आम्ही पक्षामध्ये बहुमताने घेतला, कॉन्शियसली घेतला, चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती घेतला. बहुजन समाजाचं हित साधायचं असेल तर सत्तेत असलं पाहिजे, पण तो घेताना आमच्या मूळ विचारधारेशी आम्ही अजिबात तडजोड केली नाही. या विचाराशी ठाम आम्ही आहोत. आता या विचाराशी जे येतील,
तर
या विचाराशी एन डी एच्या सहभागी असलेल्या विचाराशी जे येतील त्यावेळेला त्याचा विचार होईल.
येतील म्हणजे कसं एकत्रीकरण म्हणून येतील की जी चर्चा मी
मी तेच म्हटलं ना, शेवटी तोच विचार येणं महत्त्वाचं आहे ना.
नाही नाही पण मग दुसरा त्या दुसरा भाग असा आहे,
आम्ही घेतलेली भूमिका ही भूमिका मान्य असेल तरच ते होऊ शकतं ना, नाहीतर कसं होईल?
नाही नाही त्याचा दुसरा भाग हाही आहे की मग मधल्या काळाच्या चर्चा येतात की काही राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र प-, पवार पक्षाचे काही खासदार संपर्कात आहेत किंवा त्यांना संपर्क केला जातो असाही आरोप मधल्या काळात झाला होता. तुमच्याकडनंही काही फोन गेल्याचा आरोप झाला होता.
आरोप फजूल आहे, खोटा आहे. दिल्लीमध्ये गेल्याच्यानंतर सर्वच पक्षाचे खासदार भेटत असतात, त्यामध्ये अमोल कोल्हे, निलेश लंके, बजरंग सोनवणे, काळे किंवा इतर काही सहकारी भेटले तर काय एकमेकाचे आम्ही काय शत्रू आहोत का?
असा स्पेसिफिक आरोप केला गेला तुमच्यावरती
केला ना, पण मग मी सांगतो तो फजूल आहे, तो निरर्थक आहे.
की वडील आणि मुलीला बाप बेटीला सोडून आमच्याकडे या असं तुम्ही फोन केलेत खासदारांना.
कारण कसं आहे, एक तर मी ज्या संस्कृतीत वाढलो आहे त्यात बाप बेटी हा शब्द माझ्या आयुष्यात कधी येणार नाही.
हम्म. वडील मुलगी म्हणूया चला आपण, मी माझ्याकडचा शब्द मी मागे घेतो.
तसंही नाही म्हणणार मी. मी वडील मुलगी सुद्धा मी म्हणणार नाही. मी साहेबांना साहेबच म्हणत आलो आणि माझ्या आयुष्याचा शेवटच्या श्वासापर्यंत मी साहेबांना साहेबच म्हणणार. माझ्या तोंडात तसं वाक्य घालून नैराश्य आलेली मंडळी मलाही बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत आणि स्वतःचा अपयश झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत, एवढंच मला सांगायचं आहे.
हम्म.
मॅ मॅटर एंड्स, मॅटर एंड्स.
पण तुमच्यावर जास्त जास्त राग तुमच्यावरती असं वाटतं का? आम्हाला असं कधी वाटतं की अजित पवारांपेक्षा जास्त राग सुनील तटकरेंवरती आहे का बरं?
स्वाभाविकच आहे, आहेच. याचं कारण अजितदादांचे माझे घट्ट नातं, ते अनेकांना खटकत होतं, त्याच्यातला एक भाग आहे.